नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहे चंदगडमध्ये. रात्रीचे 6 वाजलेले आहेत आणि आज आपण जाणार आहे गणपती दर्शनाला. तसंच रवळनाथ देवळाला गणपतीचं पाया पडून आम्ही रवळनाथ देवळाच्या पण पाया पडून निघणार आहे. तसंच रवळनाथ देवळाच्या पाया पडून झालेलं आहे आणि आता आम्ही जाणार आहे सातवणे, मानगाव, कुर्तनवाडी, तुर्केवाडी ह्या गावांना. मध्ये तुम्हाला ऑडिओ क्लिअर ऐकायला येणार नाही, कारण की पाठीमागे म्युझिक चालू होतं आणि त्यासोबतच बारीक बारीक पाऊस पण चालू होता, त्यामुळे थोडंसं इंटरप्शन त्यामध्ये आलेलं आहे. पेट्रोल घालून आम्ही जाणार आहे कुर्तनवाडीला. तर चला सुरुवात करूया. आज आपण आलेलो आहे कुर्तनवाडी या गावामधील गणपती व देखावे बघायला. आपण कुर्तनवाडीपासून सुरुवात करणार आहे.
धर्माची गादी धर्माच्या
7 वाजलेले आहे. प्रत्येक गावात 4 गावं करणार आहे. तर प्रत्येक गावाचा व्हिडिओ तसंच देखावा बघण्यासाठी प्रत्येक आपला व्हिडिओ बघा, आवर्जून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला आपण सुरू करूया कुर्तनवाडीचा देखाव्याला. पुढे जाऊन खालच्या गावात. तर नमस्कार मित्रांनो, आता आपण आलेलो आहे सातवणे या गावामध्ये. साधारण एक 10 वाजलेले आहेत, म्हणजे आपल्याला एवढा वेळ लागलेला आहे यायला. सातवणे गाव हे चंदगड तालुक्यामध्ये सुप्रसिद्ध गाव आहे. तसंच या गावाला आपलं देखाव्यांचं गाव पण म्हणतात. ते का म्हणतात हे तुम्हाला लवकरच समजेल. तर आपण सुरू करूया पहिल्या घरापासून आणि गणपती त्यासोबतच त्या देखाव्यापासून. तर चला.
अरे, हा तर मानवाचा आवाज. कदाचित माझ्यातून एखाद्या मानवाची हत्या.
विश्वेश्वर नाव दादा भट्टास घाव दादा भट्ट पुत्र दिवाकर भट्टाचा.
बारीक प्रमाणामध्ये पाऊस पडत आहे, तरी पण लोकांची भक्ती ही काही कमी दिसून येत नाही. लोकांची गर्दी तशीच आहे आणि त्याच्यापेक्षाही वाढत चालली आहे. तर असंच तुम्ही आमच्या चॅनलसोबत कंटिन्यू राहा आणि बघूया आपण पुढचे देखावे.
दोर बांधला आणि पाटलाच्या वाड्याच्या भिंतीवर फेकला. त्या दगडात तो गळ अडकला गेला. दोराच्या साह्यानं येसाजी पाटलाच्या वाड्यात उतरला.
कडक लक्ष्मी, कडक लक्ष्मी, कडक लक्ष्मी. काही जण याला पोतदार म्हणतात, काही जण लक्ष्मीधर पण म्हणतात. सादर आहे कडक लक्ष्मी, कडक लक्ष्मी, कडक लक्ष्मी.
हे होते सातवणे या गावामधील काही निवडक गणपती व आकर्षक देखावे. तर तुम्हाला ही मजा अनुभवायची असेल तर यंदा किंवा पुढच्या येणाऱ्या वर्षामध्ये तुम्ही सातवण्याला या गावाला आवर्जून भेट द्या. आणि आता साधारण 3 वाजले तरी तुम्ही गर्दी पाठीमागे पाहू शकता किती आहे ती. आणि ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला सहकार्य करणारे आपले प्रतीक गावडे यांचा मी आभारी मानतो आणि इथंच व्हिडिओ संपवतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा आणि कुठला देखावा तुम्हाला फार आवडला असेल सांगा, तो खाली कमेंटमध्ये मेन्शन करा. तसंच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.